आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनीशास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. वडनेर भोलजी येथील विद्युत पुरवठा विभागाचा मनमानी कारभार. दिवसातून 15 ते 20 वेळा विद्युत पुरवठा खंडित, नागरिकांचे अतोनात हाल. दिनांक 23/8/2024 रोजी श्रीमती उमाताई बोचरे, समाजवादी पार्टी महिला सभा जिल्हाध्यक्ष तथा एका नांदुऱ्यातील चॅनलच्या विशेष प्रतिनिधी या व शेर मोहम्मद, इम्रान खान, जावेद खान, मुश्ताक खान, शेख शरीफ, शेख मुश्ताक, दीपक जुमडे, इनायत खान, रियाज मेंबर, सर्व राहणार वडनेर भोलजी यांनी वरिष्ठ कार्यकारी अभियंता नांदुरे यांना निवेदन दिले. निवेदनात वडनेर भोलजी येथील 2 महिन्यापासून विद्युत पुरवठा सतत दिवसातून 15 ते 20 वेळा लाईट येणे जाणे सुरू आहे. वडनेर भोलजी कनिष्ठ अभियंता राणे या विषयावर काहीच लक्ष देत नाही, असा सुद्धा आरोप या निवेदनात लावण्यात आलेला आहे. पावसाळ्यातील थंड गरम उष्ण तापमानामुळे वयोवृद्ध महिला, पुरुष तसेच लहान मूल, नवजात शिशु यांना खूप त्रास सहन करावा लागत असून या महिन्यात तापमान अतिउष्ण असल्यामुळे त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे, असे निवेदनात नमूद आहे. तरी सदर या विद्युत खंडनामुळे च्या त्रासामुळे एखाद्याचा बळी गेला तर जबाबदार MSEBतील पदभार सांभाळणारे वडनेर भोलजी कार्यालयाला रुजू असलेले कनिष्ठ अभियंता माननीय राणेसाहेब व त्यांचे सहकारी कर्मचारी हे राहतील, याची नोंद घेण्याची सुद्धा सदर निवेदनामध्ये नमूद आहे. त्वरित विद्युत पुरवठा खंडित होणे थांबवावे अशी मागणी या निवेदनातून देण्यात आलेली आहे. पाहूया एक झलक.
तर राणेसाहेब राहतील, MSEB board राहतील, याची कृपा त्यांनी नोंद घ्यावी आणि सुरळीत जो लाईनचा <clears throat> चालू सप्लाय आहे तो सुरळीत चालू करून द्यावा. अन्यथा कुठल्याच गावकऱ्यांना किंवा कुठल्याच गरीब जनतेला या लाईनचा त्रास सहन करावा लागणार नाही. याकरता आम्ही निवेदन आज नांदुरा इथं दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आमच्या अर्जावर तुम्ही काळजीपूर्वक विचार करा, अन्यथा तुम्ही जर आमच्या अर्जावर काळजीपूर्वक <clears throat> विचार जर केला नाही तर आम्हाला पुढचं निवेदन कुठं द्यायचं, पुढचं आंदोलन कुठं करायचं, हा आमचा प्रश्न राहील. याची आम्ही तुम्हाला कुठलीही पूर्वसूचना देता आम्ही आमच्या निवेदनास तयार राहू, एवढंच मी बोलून माझे.